आपल्या आई वडिलांचा आशीर्वाद घेऊन, सासू सासऱ्यांचा आशीर्वाद घेऊन ही पंक्ती एका ठिकाणी परत प्रज्वलित होण्यासाठी पुढे जात आहे. म्हणूनच आदरणीय डॉक्टर सुधाताई कांकरिया अहमदनगर यांनी जो मंत्र या ठिकाणी आम्हाला दिला आहे तो मंत्र या ठिकाणी बोलतोय. वधू आणि वराला विनंती करतो, जसं तुम्ही सप्तपदीचा फेरा घेतला तसं आठवा फेरा तुम्ही या ठिकाणी घ्यायचा आहे. तो फेरा मी बोलतोय आणि तुमचा फेरा या ठिकाणी सुरू होतोय. श्रीजन्माचे स्वागत करूया, श्रीजन्माचे स्वागत करूया. लेका एवढी ही लेकही भारी, लेका एवढी लेकही भारी, लेकीला आम्ही लेका एवढा सन्मान देऊया आणि स्त्री जन्माचे स्वागत करूया.
प्रतीक्षा भागवत वाकचौरे माझं नाव आहे आणि माझा विवाह सुमित राजेंद्र लांडगे यांच्याशी आज संपन्न झाला आहे. आम्ही आज जो सप्तपदीचा विधी करत असताना जो शेवटचा आठवा फेरा असा घेतला की लेक वाढवा लेक वाचवा, हा जो आम्ही फेरा घेतलाय त्याचे आम्ही पुढे जाऊन नक्कीच पालन करू आणि त्याचेच अनुसरण करू. आम्ही एक विनंती करू इच्छितो की आपल्या जी लेक आहे तिचे आपण आनंदाने स्वागत केलं पाहिजे आणि तिला आनंदाने वाढवलं पाहिजे. तिला उंच भरारी घेण्यासाठी आपण नेहमी प्रयत्न केले पाहिजे आणि तिच्या पाठीमा म्हणजे तिला नेहमी सपोर्ट केला पाहिजे प्रत्येक गोष्टीसाठी आणि तिला स्वातंत्र्याने वाढू दिलं पाहिजे.
मी सुमित राजेंद्र लांडगे, डॉक्टर सुधाताई कांकरिया स्त्री जन्मोत्सव अभियान व दत्ता कासार स्वदेश सेवाभावी यांनी हाती घेतलेल्या स्त्री जन्माचे स्वागत करण्यासाठी जे आता प्रतीक्षाने सांगितले त्याला मी पूर्णपणे अनुमोदन साथ देईल.
वाकचौरे परिवार आणि लांडगे परिवार हा आदर्श उपक्रम घेतल्याबद्दल देवस्थानच्या वतीने, ग्रामपंचायतच्या वतीने मनापासून धन्यवाद. धन्यवाद.
नमस्कार, मी Dr Sudha Kankaria आज स्पेशल अभिनंदन करत आहे वाकचौरे परिवार आणि लांडगे परिवार यांचं, कारण आता नुकतंच चिरंजीव सौका प्रतीक्षा आणि चिरंजीव सुमित यांचा शुभ विवाह संपन्न झाला आणि त्यामध्ये एक वैशिष्ट्यपूर्ण असा आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा घेण्यात आला. युज्वली आपण विवाह सोहळ्यामध्ये 7 फेरे घेतो आणि ते 7 फेरे म्हणजे पती आणि पत्नीनी एकमेकांना दिलेली ती वचनं असतात. तर त्यामध्ये आणखीन एक वचन घेण्यात आलं आणि ते वचन असं होतं की लेका एवढीच लेकही भारी, लेका एवढीच लेकही भारी, हाच संदेश घरोघरी, आठवा फेरा घेऊया, स्त्री जन्माचे स्वागत करूया. म्हणजे आमच्या कुटुंबामध्ये जर मुलीचा जन्म झाला तर प्रेमाने आम्ही तिचं स्वागत करू, तिला वाढवू, तिला शिकवू, अशा अर्थाचा आठवा फेरा आज वाकचौरे परिवार आणि लांडगे परिवार यांच्या शुभ मिलनाच्या वेळी घेण्यात आला. आणि खरोखर खूप खूप अभिनंदन आहे चिरंजीव सौका प्रतीक्षा हिचं आणि चिरंजीव सुमित यांचं आणि संपूर्ण वाकचौरे परिवार आणि लांडगे परिवार यांचं. आदरणीय चंद्रकलाताई, आदरणीय आरतीताई यांच्या पुढाकारांनी घेतलेला हा आठवा फेरा खरोखरच खूपच अभिनंदनीय आहे. आपण पाहतोय समाजामध्ये आज मुलं लग्नाला उभे आहेत पण उपवर मुली मिळत नाहीत. कारण का की स्त्री भ्रूण हत्येचं प्रमाण वाढत चालल्यामुळे मुलींची संख्या कमी झालेली आहे आणि ती संख्या वाढवण्याची जबाबदारी आपण सगळ्यांनी मिळून सगळ्या समाजाने घेतली पाहिजे. आणि विवाह सोहळा ही एक असा सोहळा असतो की त्यामुळे वधूकडचे सगळे, वराकडचे सगळे आणि सगळा समाज उपस्थित असतो. अशा वेळेस हा आठवा फेऱ्याचा मंत्र जर घेतला गेला ना तर खूप चांगला सकारात्मक परिवर्तन होण्याची खूप सारी हेल्प होते. आणि मला सांगण्यास आनंद होतो की आजपर्यंत 11,500 पेक्षा जास्त विवाह सोहळ्यामध्ये हा आठवा फेरा घेण्यात आलेला आहे आणि त्यामुळे भविष्य जे आहे हे उज्ज्वल आहे. इथून पुढच्या काळामध्ये मुलींची संख्या वाढणार आहे आणि प्रत्येक वराला वधू, उपवर वधू प्राप्त होणार आहे. आणि मी आज या ठिकाणी खास अभिनंदन करते दत्ता कासार यांचे. दत्ता भाऊ हे खूप ॲक्टिव्ह आहेत आणि स्त्री जन्माचे स्वागत करा या चळवळीसोबत ते अनेक वर्षापासून जोडले गेलेले आहेत. खरोखर हा जो आठवा फेरा संपन्न झाला याचं खरं क्रेडिट तर दत्ता भाऊंनाच द्यायला पाहिजे. आणि खरोखरच मी दोन्ही परिवारांचं आणि कासार परिवाराचे मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करते. आणि साधारणतः 40 वर्षापूर्वी आपण स्त्री जन्माचे स्वागत करा ही चळवळ सुरू केली आणि त्याचा चांगला रिझल्ट आपण पाहतोय. आता सगळीकडे सेक्स रेशोसुद्धा वाढलेली आपल्याला दिसत आहे. मी परत एकदा सर्व समाजाचं सुद्धा अभिनंदन करते आणि थांबते. धन्यवाद.
नमस्कार, मी Rotarian Subhash Garje, Rotary Club of अहमदनगरचा अध्यक्ष म्हणून काम पाहतो. आज मी आणि आमच्या रोटरी क्लबच्या डिस्ट्रिक्ट डायरेक्टर सन्माननीय डॉक्टर सुधाजी कांकरिया आज संपन्न होत असलेल्या चिरंजीव प्रतीक्षा आणि चिरंजीव सुमित यांच्या शुभविवाहास त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहोत. आज या शुभविवाहास उपस्थित राहण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे 7 फेऱ्यानंतर आम्ही स्त्री जन्माच्या स्वागतासाठी असा 8वा फेरा घेत असतो. सन्माननीय सुधाजी कांकरिया या beti bachao बेटी पढाओ आणि स्त्री जन्माचे स्वागत करा या चळवळींच्या आद्यप्रवर्तक आहेत आणि गेली 40 वर्षापासून त्या या सामाजिक कार्यात अग्रेसर आहेत आणि या चळवळीच्या माध्यमातून त्यांनी सामाजिक जागृतीचं मोठं मोलाचं कार्य उभं केलं आहे.
डॉक्टर सुधाजी कांकरिया यांनी आतापर्यंत 11,500च्या वर शुभविवाहप्रसंगी स्वतः उपस्थित राहून 7 फेऱ्यानंतर आठवा फेरा स्त्री जन्माचा, स्त्री जन्माच्या स्वागताचा असा घडवून आणलेला आहे. आजच्या या शुभविवाहप्रसंगी सन्माननीय वाकचौरे आणि लांडगे पाटील कुटुंबियांनी हा आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा घडवून आणण्यासाठी आम्हाला फार मोलाचे सहकार्य केले आहे. त्याबद्दल रोटरी परिवारातर्फे मी त्यांचे मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय रोटरी.